उमेदवार सुशिक्षित तर हवाच, शिवाय त्याला महानगराचं ज्ञान असायला हवं, त्याला ट्रॅफिक सेन्स असावा लागेल, लोकांना कशी शिस्त लागेल. शिवाय कचऱ्याच्या बाबतीत कचरा कोण कसंही कसाही कुठेही टाकतं, शिस्त नाही. आणि सर्वात पुणेकरांची जास्त सवय म्हणजे थुंकण्याची, कुठेही थुंकण्याची, ही सर्वात सवय मोडता आली तर बाव. या तीन गोष्टी जरी केल्या ना तर ट्रॅफिकचं आहेच आहे, समस्या आहेच आहे. आणि उत्सवामध्ये जो डीजे वाजतो तो खूप कमी करायला हवा. याच्या बाबतीत जर एखाद्या नगरसेवकाने किंवा सगळ्या लोकांनी केलं तर खूप फायदा होईल. कारण की एवढा ताण लोकांवर येतो, एक सिनियर सिटीजन म्हणून मी सांगतो, खूपच डीजेच्या बाबतीत तर एवढं हे भयंकर झालं आहे. गणेश उत्सवात हे लोक वाजवतात म्हणून मग अण्णाभाऊ साठेवाले वाजवतात, नंतर मग मिया लोक वाजवतात. काय अर्थच राहिला नाही सणाला, काय अर्थच राहिलेला नाही. नाही नाही, नगरसेवकांनी त्या त्या एरियामध्ये निदान आठवड्यात तरी एक फेरी मारली पाहिजे त्यांच्या परिसरामध्ये, की काय लोकांच्या समस्या आहेत, काय लोकांमध्ये अडचणी आहेत. ह्या इथे मी पाहिलंय नगरसेवक फिरतच नाहीत. नुसतं एकदा निवडून आले की झालं, तसं नसतं. जर तुम्ही जर फिरलात कुठल्याही दिवशी, एखादा तुमचा रविवार ठरवा, कोणताही वार ठरवा, त्यामुळे तुम्हाला समस्या कळतील लोकांच्या काय. तुम्ही भेटलात लोकांना, नुसतं हात आणि नमस्कार केला तरी पुष्कळ होतो. या दृष्टीने लोकांच्या मग समस्या त्या त्या जाणून घेतल्या पाहिजे, कळता येतात. आणि त्यांनाही परिसरात फिरलं म्हणजे कळतील, अरे कुठे कचरा पडलाय, कुठे घाण पडली, कुठे काय आहे, रस्त्याची काय अवस्था आहे, या गोष्टी त्यांनी कळवल्या.
बिबवेवाडी परिसरामध्ये तशा बघितल्या तर बऱ्याच समस्या आहेत, काय समस्या सॉल्व्ह झालेल्या आहेत, रस्त्याचे वगैरे कामं या ठिकाणी झालेले आहेत. पण कसं होतं की जे काम प्रॉपरली व्हायला पाहिजे, एक स्मार्ट सिटीच्या दृष्टीनं जे पुन्हा आपलं पुढं चाललेलं आहे, तर त्या पद्धतीने या ठिकाणी काम होत नाही. कारण रस्त्याची वगैरे जरी कामं झालेली असली तरी कसं होतं की रस्त्याला जो प्लॅन हवा आहे की वाहने जातात तर त्या साईडला जे फुटपाथ वगैरे ठेवला जातो, फुटपाथची जागा मोठी, रस्त्याची जागा कमी, तिकडे मग ते गाडीवाले धंदा भरपूर म्हणजे लावतात, त्यांचं पोट आहे. पण कसं की कुठंतरी असं वाटतं की संपूर्ण अस्ताव्यस्त आहे. ट्रॅफिकची समस्या वगैरे भरपूर आहे. आज बघितलं तर एवढे उड्डाणपूल वगैरे होऊन सुद्धा पुण्यामध्ये ट्रॅफिक नाही. अक्षरशः टू व्हीलर काढायची म्हटली तरी भीती वाटते.
ट्रॅफिकला कुठलंही शिस्त नाही आहे, असे प्रकार या ठिकाणी आहेत. तर खरं तर सगळेच उमेदवार जे आहेत ना ते उच्च शिक्षित पाहिजेत. कमीत कमी ग्रॅज्युएट झालेले सगळे उमेदवार हवेत. जर शिक्षण असेल तर नवीन कल्पना, नवीन जे प्लॅन आहेत ते सिटीमध्ये राबवू शकतात. नवीन कल्पना येतील पुढे आणि तरुण वर्गाला नवीन संधी मिळेल. आणि कुठेतरी एक असं वाटतं की एक घराणेशाही आहे राजकारणामध्ये, म्हणजे कुठलाही पक्ष असू द्या, म्हणजे राष्ट्रवादी असेल, BJP असेल, कुठलाही असेल, मी कुठल्या पक्षाच्या बाजूने बोलत नाही, पण प्रत्येक पक्षांमध्ये एक घराणेशाही आहे, ते कुठेतरी बंद करून प्रत्येक पक्षाने नवीन उमेदवाराला चान्स दिले पाहिजेत.
गेले निवडणुका सुरुवातीलाच लेट झालेल्या आहेत आणि ज्या आता जर झालेल्या निवडणुका ज्या लागलेल्या आहेत त्या संदर्भात सांगायचं असं की पक्ष कुठलाही असो, काम करणारा माणूस हा निवडून आला पाहिजे. आणि या प्रभागातल्या ज्या समस्या आहेत, रस्ते आहे, पाणी पुरवठा आहे, या सुटल्या पाहिजेत मुख्य म्हणजे. बाकी पक्षाचा आपल्याला काही ह्या स्थानिक पातळीवर काही कारण नाही आहे. गौरव घुले सुद्धा चांगले आहेत आणि मागे जे स्थानिक नगरसेवक होते ते सुद्धा त्यांनी सुद्धा चांगली इथे कामं केलेली आहेत. तर संधी शेवटी लोकांच्या हातात आहे की लोकांनी कोणाला निवडून द्यायचं ते लोकांनी ठरवायचं आहे. <laughs> आपण सांगून त्याचा काय उपयोग आहे.
शकतं का प्रभागामध्ये?
परिवर्तन असं सांगता येत नाही. परिवर्तन म्हणजे निवडणुका मुळातच लेट झालेल्या आहेत आणि लोकांना या प्रचाराची पण कमी संधी मिळालेली आहे. निवडणुका डिक्लेअर झाल्यानंतर लगेच हे म्हणजे तारीख मिळाली तर त्यानुसार आता पाहूयात कल कोणाच्या बाजूने आहे ते. नव्या नव्या चेहऱ्याला जर संधी दिली तर त्यातून काही नवीन सुद्धा काही घडू शकतं, नाही असं नाही आहे. परंतु आता ती संधी लोकांच्या हातात आहे की कोणाला निवडून द्यायचं कोणाला नाही. नाही
नाही, एक मतदार म्हणून तुम्ही काय डोळ्यासमोर ठेवून मतदान करणार आहात?
नाही, निश्चित नव्याने संधी दिली तर त्याचं सोनं करायचंही त्यांच्या हातात आहे. तर लोकांनी त्या दृष्टीने समजून घ्यावं आणि त्यानुसार मतदान करावं.